shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहर उपविभागाच्या पथकाने शहरातील गंज बाजार येथे छापा टाकत 8,000 रुपये किमतीची भांग जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. होळी सणाच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली असून ही कारवाई पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने शनिवारी केली आहे. नगरकरांनी टाकलेल्या विश्वासाला पात्र राहत शहर विकासाची विविध कामे मार्गी लावली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये युवक मोठ्या संख्येने प्रवेश करत आहेत. समाजामध्ये विविध प्रश्न प्रलंबित असून ते सोडविण्यासाठी युवकांनी खरी गरज आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हा संघटक परेश पुरोहित व कल्याण रोड येथील गणेश आमराळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. भिंगारमधील भीमनगरच्या कमानीजवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. या प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आदेश संभाजी भिंगारदिवे, प्रणव सुनील पंचमुख, आशिष प्रदीप काळे, योगेश चव्हाण, किशोर काशीनाथ साळवे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. आरोपीकडून रोख, मोबाईल असा 96,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल S Ghodke करीत आहेत. तू इथे का आलास असं म्हणत एकास लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आली. ही घटना शुक्रवारी भवानीनगर येथे घडली. याबाबत राकेश पोपट चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 4 जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ढेपशा चव्हाण, संदेश चव्हाण, निलेश चव्हाण, देवेन चव्हाण असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. 534 वर्षांपूर्वी ahmednagar शहर स्थापनेचा एकमेव साक्षीदार भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासह 12 नेत्यांना जिथे बंदिवान केले असा भुईकोट किल्ला राष्ट्रीय स्मारक व्हावा, नगर शहरातील ऐतिहासिक वास्तूचे सौंदर्यकरण सुशोभीकरण व्हावे, जिल्ह्याचे मुख्यालय असलेले नगर शहरातील रस्ते मजबूत व्हावेत अशी अपेक्षा नगर शहरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.